नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता प्रिया सगळ्यांची ओळख करून देत असते घरातल्या ज्या कुंदा मावशी असतात त्यांच्यासोबत. आता कुंदा मावशी सगळ्यांना विचारत असतात की तुमचं नाव, तुमची नावं काय आहेत, तुम्ही काय करतात. आता सगळ्यांची उत्तरं पारूच देत असते. पारू म्हणत असते माझं नाव पार्वती आहे आणि हे माझे धणी आहे. त्यावर आता आदित्य म्हणतो माझं नाव आदित्य. पार्वती म्हणते आदिनाथ. आता आदित्य म्हणतो हो हो, म्हणजेच आदिनाथ आहे माझं नाव. त्याची नेहमीची सवय असते आणि त्यामुळे त्याला हे काही लवकर बोलणं असं सुचत नसतं, पण प्रत्येक वेळेला पारू त्याला सांभाळून घेत असते. आणि आता पारू प्रीतमची ओळख सुद्धा नंदी म्हणून करून देते. पुन्हा एकदा आदित्य हसायला लागतो. कुंदा मावशींना थोडा डाऊट आलेला असतो, पण त्या काहीच बोलत नसतात. त्या म्हणतात काय कामं येतात तुम्हाला? त्यावर पार्वती म्हणजेच पारू म्हणते की मला स्वयंपाकातलं सगळं जमतं, मला छान स्वयंपाक करता येतो आणि माझे धणी आहेत ना ते शेतातली सगळी कामं करतात, त्यांना सगळी कामं येतात शेतातली. आता कुंदा म्हणते पण यांच्याकडे बघून वाटत नाही यांना शेतातली कामं येत असतील असं, आणि चांगल्या घराचे दिसतात, म्हणजे शेतकरी वगैरे वाटत नाही. त्यावर आता पारू म्हणते नाही नाही, आम्ही शेतातलीच कामं करणारी माणसं आहोत, आम्हाला शेतातलं काम उत्तम जमतं. आता प्रीतम प्रियाकडे सारखं बघत असतो. त्यावर कुंदा म्हणते ए पोरा, इकडे तिकडे काय नजर भिरभिरते रे तुझी. त्यावर प्रीतम म्हणतो नाही, इतकं मोठं घर पहिल्यांदा पाहिलं ना मी, आणि तेही आतून, त्यामुळे माझी नजर सगळीकडे जाते आणि मला सगळं काही बघावंसं वाटतंय म्हणून मी बघतोय. आता कुंदा मावशी म्हणतात की हो, तुझं नाव बरोबर आहे नंदी. नंदी म्हणजे बैल. आता बैलासारखंच काम करायचं आणि गोठ्यात राहायचं, तुला या घरात जागा मिळणार नाही. मला ना तुझी लक्षणं बरोबर दिसत नाहीये, तू थोडा चंचल वाटतोय, त्यामुळे तू घरात नाही राहायचं, तू गोठ्यातच राहायचं आणि गोठ्यातलीच कामं करायची. आता कुंदा मावशी म्हणतात प्रिया मॅ ताई यांना सगळं घर वगैरे दाखवा, त्यांची कामं सांगा आणि आजच्या दिवस आज त्याला आराम करू द्या, उद्यापासून ते आपली सगळी कामं करतील असं म्हणून त्या निघून जातात. प्रिया सुद्धा त्यांच्यासोबत जाते त्यांचा चहा वगैरे करायला. आता आदित्य प्रीतमला चिडवत असतो आणि म्हणत असतो तू गोठ्यातली कामं करणार करणारेस उद्यापासनं, तुला येतात का गोठ्यातली कामं? त्यावर प्रीतम म्हणतो तुला कुठे येतात शेतातली कामं? पारू सुद्धा म्हणते धनी तुम्हाला आता शेतातली कामं करावी लागणार आहेत बरं का, रोजचं आपलं सकाळी उठायचं आणि सुटाबुटात मीटिंगसाठी जायचं हे सगळं बंद हा तुमचं आता. ती सुद्धा आता आदि आदित्यला चिडवत असते. आदित्य म्हणतो करीन मी, त्यात काय एवढं, मी बघितलंय फिल्म्समध्ये मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीज सुद्धा चेंज म्हणून शेताची कामं करतात, त्यांनी सुद्धा शेत घेतलेलं असतं आणि त्यात काय एवढं, करेन मी. आता ते सगळे एकमेकांना चिडवत असतात. प्रियाने सगळ्यांना तिच्या रूममध्ये नेलेलं असतं आणि सगळेजण चहा पित असतात. त्या चहाची चव त्यांना वेगळीच लागते. आदित्य आणि प्रीतम म्हणता हा चहा जरा वेगळा आहे, गोड आहे पण छान आहे. प्रिया म्हणते तुम्ही सगळे इथे आलात, माझा विश्वासच बसत नाही, म्हणजे प्रीतम सरांच्या आणि माझ्या नात्यासाठी पारू तू आणि आदित्य दादा तुम्ही एवढी मोठी जोखीम उचलली आणि इथे आला, त्यामुळे खरंच खूप आभार. त्यावर आता प्रीतम म्हणतो त्यात काय प्रश्न आहे, म्हणजे तू माझ्या भावाचं मन जिंकलेस, आता बघ आपलं लग्न तो लावूनच देणार. आदित्य म्हणतो हो, तू माझ्या भावाची होणारी बायको आहेस आणि किर्लोस्कर कुटुंबाची होणारी सून, त्यामुळे एवढं करणं तर साहजिकच आहे. त्यावर आता प्रिया म्हणते तुम्हाला वाटतं तेवढं ते सोपं नाहीये.
आता आदित्य म्हणतो त्यात काय अवघड आहे, म्हणजे मला आबासाहेब तसे चांगले वाटतात, खूपच चांगला माणूस वाटतो मला, त्यामुळे त्यांना म्हणून आपल्याला काही अडचण येईल असं मला वाटत नाही. त्यावर प्रिया म्हणते तेवढं सोपं नाही आहे आदित्य दादा ते, म्हणजे तुम्ही अजून माझ्या भावाला ओळखत नाही, तुम्ही फक्त माझ्या आबासाहेब आबासाहेबांना भेटला आहात, ते खूप मायाळू आहेत, सगळ्यांवर प्रेमही करतात, पण तेवढेच कडक शिस्तीचे आहे आणि माझ्या भावासोबत तुमचा अजून सामना झालाच नाहीये. चला मी तुम्हाला संपूर्ण वाडा दाखवते. आता ती सगळ्यांना घर दाखवत असते, आजूबाजूचा परिसर दाखवत असते. तेवढ्यात तिचा भाऊ काही मुलांना घेऊन व्यायाम करत असतो, तिथे येते आणि ते सुद्धा ती दाखवायला लागते. प्रीतम तिच्या बाजूला अगदी बाजूलाच उभा असतो. ते बघून तिच्या भावाला फार राग येतो. त्याला आवडतच नाही की आपल्या बहिणीच्या बाजूला कोणीतरी अनोळखी माणूस एवढ्या जवळ जाऊन उभा आहे. ते तो आता डायरेक्ट जातो, प्रीतमवर हात उचलतो, त्याची कॉलर पकडून त्याला मैदानात उतरवतो आणि म्हणतो, ए माझ्या बहिणीच्या बाजूला इतक्या जवळ उभं राहून काय करतोयस तू? हे बघ, ज्या कामाला इथे आलायस ना तेच काम करायचं, उगाचच इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. आणि जर मला इकडे तिकडे तू लक्ष देतोय असं कळलं ना तुला उभा फाडीन मी. आता त्याला सगळेजण अडवतात प्रीतमला त्याच्या तावडीतून पारू आदित्य सगळे सोडवतात. आदित्य म्हणतो, ओ दादा असं काय करता तुम्ही, माझा भाऊ ना आजूबाजूचा परिसर बघतोय, त्याला एवढं सगळं वैभव कधीच बघायला मिळालं नाही म्हणून तो असं नाही करणार हो. आम्ही शेतकरी माणसं आहोत, आम्ही कशाला इकडे तिकडे बघू ना. आता तो म्हणतो ते बरं आहे, पण मला कळलं ना की चुकून जरी याचं पाऊल दुसरीकडे पडतंय तर मग याचं काही खरं नाही, एवढं लक्षात ठेवा. आता प्रिया सुद्धा म्हणते, अरे भाई तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी यांना सगळा वाडा दाखवत होते आणि म्हणून वाटलं की तुझे व्यायाम वगैरे करतोयस ते सुद्धा दाखवावं म्हणून इकडे घेऊन आले. चला जाऊ द्या, चला चला मी तुम्हाला सगळं काही दाखवते. परत ती पारू प्रीतम आदित्य यांना बाजूला घेऊन जाते. इकडे आता अहिल्या किचनमधली कामं करत असते आणि तिथे दिशाची आई येते आणि ती म्हणते, अहिल्या तू हे सगळं काय करतेस, घरातली इतर लवकर माणसं नाहीत काय सगळं करायला? त्यावर आता अहिल्या म्हणते, अगं पारू गावाला गेली आहे, म्हणजेच ती आदित्य प्रीतम सो-, सोबत गेली असं ती सांगू नाही शकत, कारण ते सरप्राईज असतं. ती म्हणते की पारू नाहीये म्हणूनच तिचे सगळी कामं मला करावे लागतात आणि सावित्री दुसऱ्या कामांमध्ये बिझी आहे म्हणून मी करते करते आणि मला घरातली सगळी कामं करायला ना खूप आवडतं, त्यामुळे मी करते, मला काही प्रॉब्लेम नाहीये. त्यावर आता मीरा म्हणते, अगं पण आपल्याला दिशा आणि प्रीतमच्या लग्नाची तयारी करायला हवी, फक्त वीस दिवस बाकी आहे, तुला कळतंय का? त्यावर आता अहिल्या म्हणते, अगं हो करूया, थोडंच काम आहे, मी करते, आवरते आणि मग आपण करूया. आता पारू आता मीरा म्हणते, अहिल्या मला काय वाटतं, म्हणजे मी स्पष्टच बोलते, पारू आणि दिशा यांच्यामध्ये कसं रिलेशन आहे हे आपल्याला माहिती आहे. आता मागे जे काय घडलं त्यावरून असंच दिसतं की दिशा पारूसमोर अस-, पारूच्या समोर असली ना की इन्सिक्युअर फील करते आणि त्यामुळेच मला असं वाटतं की दिशा आता लग्न करून ह्या घरात येणार, मग ती आल्यानंतर पारूचे आणि तिचे परत काहीतरी वाद होणार, म्हणून मग पारू ह्या घरातून गेली तर चालणार नाही का? म्हणजे मी म्हणते की तिला मी माझ्या घरी घेऊन जाते आणि तू काळजी करू नकोस, तुझ्यासारखंच मुलीसारखं जपेन मी तिला, तिला अजिबात कसलीही कमतरता भासणार नाही. त्यावर आता अहिल्या म्हणते, ठीक आहे तुला वाटतंय ना तसं करूया आपण. तिथे आता दिशा आलेली आलेली असते आणि ती सगळं बोलणं ऐकत असते.
आता अहिल्या म्हणते, पण मला एक सांग, लग्न झाल्यानंतर दिशाचं माझ्यासोबत पटलं नाही तर, म्हणजे माझे नियम, माझी शिस्त, तिला हे सगळं नाही पटलं तर आणि झेपलंच नाही तर मग? आणि तेही जाऊ दे, उद्या आदित्यचं लग्न झालं आणि आदित्यच्या बायकोसोबत तिचं नाही पटलं मग काय करणार आहोत? म्हणजे मी, आदित्यची बायको, आम्ही तुझ्या घरी राहायला यायचं का? त्यावर आता दिशाच्या आईची बोलती बंद झालेली असते. तिला काय उत्तर द्यावं कळतच नसतं, कारण अहिल्या देवींनी खूप हुशारीने तिच्या सगळ्या प्रश्नांना हँडल केलेलं असतं आणि तिचे शब्द तिच्या तोंडात परत घातलेले असतात आणि ती कशी चालबाज आहे हे सुद्धा त्यांना कळालेलं असतं. त्यामुळे तिला कसं उत्तर द्यायचंय त्यांना बरोबर माहिती असतं. तेवढ्यात तिथे दिशा येते आणि मुद्दाम म्हणते की सासू मॉम म्हणजे आई जी बोलली तसं वाईट नका वाटून घेऊ, पण मागे जे काही झालं त्यामुळे तिला असं वाटलं असेल की पारूचं आणि माझं जमणार नाही. पण मामा तू काळजी नको करू, आता पारूविषयी माझ्या मनात काहीही रॉंग फिलिंग्स नाहीये, आमच्या दोघींचं आता चांगलं जमेल आणि इनफॅक्ट ती घरात राहिल्यामुळे मला तिची हेल्पच होईल बाकीच्या कामांमध्ये, त्यामुळे मला तिच्यापासून काहीही प्रॉब्लेम नाहीये. मला ना खरंच असं जॉईंट कुटुंब खूप आवडतं. माझं हे ड्रीम होतं की मला जॉईंट फॅमिलीत सासर म्हणून मिळावी आणि आता ते पूर्ण होतंय. अहिल्या आणि दिशा एकमेक एकमेकींकडे बघून हसत असतात. अहिल्यालाही वाटत असतं की दिशा किती बदलली आहे आणि किती समजून घेते ते. इकडे आता आदित्य, प्रीतम आणि पारू किचनमध्ये बसलेली असतात. तेवढ्यात तिथे प्रिया येते. प्रिया त्यांची अंथरुणं पांघरुणं घेऊन येते आणि म्हणते की आबासाहेबांनी तुमची झोपण्याची सोय किचनमध्येच करायला लावली, मला माहीत नाही का, पण मला माफ करा, तिकडे तुम्हाला एवढं लॅविश बेडरूम आणि बेडवर झोपण्याची सवय आहे, पण इथे तुम्हाला असं ॲडजस्ट करावं लागतंय. त्यावर आदित्य म्हणतो, अगं राहू दे, त्यात काय सॉरी वगैरे, असंही असा एक्सपिरियन्स आम्हाला कधी करायला मिळणार आहे, या निमित्ताने का होईना, आणि हे सगळं छान आहे, फक्त वेगळं आहे एवढंच. आता प्रीतम म्हणतो, ब्रो सॉरी यार, माझ्यामुळे तुला सुद्धा हे सगळं ॲडजस्ट करावं लागतंय. त्यावर आदित्य म्हणतो, ए मूर्ख, तुझ्यासाठी नाही करणार मग कोणासाठी करणार मी हे सगळं? पारू म्हणते, अहो प्रिया मॅडम, एवढं काय त्यात, त्यांनाही असा अनुभव कधी मिळणार आहे? आदित्य म्हणतो, एवढं काय त्यात, तुमचं लग्न होईपर्यंतच हे सगळं करायचंय आम्हाला, असंही लग्न झाल्यानंतर तुम्ही सगळे आपल्या घरी याल की राहायला. मला फक्त वाईट याचं वाटतंय की मी हे सगळं आईपासून लपवून करतोय, तिच्याशी खोटं बोलतोय आणि तिला आल्यापासून एक फोन सुद्धा केला नाही. आता पारू म्हणते, ठीक आहे, तुम्ही दोघंही ना देवी आईशी बोलून घ्या, मी बाहेर जाते आणि झोपते. प्रिया मॅडम म्हणतात, बाहेर कुठे जाणार आहेस तू, चल माझ्या रूममध्ये चल झोपायला, फक्त आपल्याला लवकर उठावं लागेल, म्हणजे आबासाहेब उठण्याच्या आधी, आणि मग इकडे यावं लागेल, म्हणजे त्यांना कळायला नको. त्या दोघीही आता तिथून निघून जातात. आता आदित्य म्हणतो, प्रीतम मला आईला बघायची सुद्धा इच्छा आहे, व्हिडिओ कॉल करूया का? त्यावर प्रीतम म्हणतो, या कपड्यांमध्ये? आता मग आदित्य म्हणतो, आयडिया, आपण आपले कपडे चेंज करूया. ते परत त्यांचे कपडे घालतात, टीका वगैरे सगळं पुसतात आणि व्हिडिओ कॉल करायला घेतात. इकडे आता अहिल्या, श्रीकांत सगळेजण बसलेले असतात. आता श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय चाललंय तुझं, जेवणातही तुझं लक्ष नव्हतं. अगं आदित्य आणि प्रीतम कामामध्ये बिझी असतील, नाहीतर त्यांनी तुला फोन केला असता, नको काळजी करू, येईल त्यांचा फोन. तेवढ्यात आता आदित्यचा फोन येतो आणि अहिल्या म्हणते, हे बघा आला आदित्यचा फोन, आणि ती फोन स्पीकरला टाकते. व्हिडिओ कॉल असतो त्यामुळे स्पीकरला असतो फोन. आता आदित्य आणि प्रीतम तिला दिसतात, तिला खूप बरं वाटतं. दोघांनाही आपली आई दिसते, त्यांनाही खूप बरं वाटतं.
आता ते दोघंही म्हणतात की आई आम्ही सकाळचं ना कामात बिझी होतो, सेटल डाऊन होण्यामध्ये वेळ लागला, त्यामुळे तुला आत्ता फोन केला. त्यावर आता अहिल्यामध्ये ठीक आहे, पण दोघांनी एकमेकांची काळजी घ्या आणि तिथे सगळं काही ठीक आहे ना, तुमची व्यवस्था चांगली झाली ना? त्यावर आदित्य म्हणतो हो, तू अजिबात काळजी करू नको. आता दिशा आईला मॅडमांकडनं फोन घेते आणि म्हणते प्री तू असं अचानक गेला, मला सांगितले सुद्धा नाही, मला माहिती असतं ना मी सुद्धा आली असते आणि मी तुला खूप मिस करते. आता आदित्य म्हणतो किती नाटकी ही मुलगी. आदित्य म्हणतो दिशा आईला फोन देतेस का? आता अहिल्या देवी फोन घेतात आणि आदित्य म्हणतो आई आम्ही जरा थकलोय, नंतर फोन करतो, चालेल का? अहिल्या म्हणते हो ठीक आहे आणि ते फोन ठेवतात. आता आदित्य म्हणतो प्रीतम किती नाटकी रे ही दिशा, अगदी प्रेमाने बोलून आईला तिने दिशाभूल केलंय आणि तिची फसवणूक सुद्धा केली, हिला ना लवकरात लवकर आईसमोर आणलं पाहिजे. प्रीतम म्हणतो तशीच आहे ती. आता आदित्य म्हणतो हे बघ प्रीतम, आपल्याकडे खूप कमी दिवस आहे, तुला आबासाहेबांचं आणि प्रियाच्या भावाचं मन जिंकायचं आहे. आता प्रीतम म्हणतो मी दिशासोबत लग्न मोडायला आणि प्रिया मॅडमांसोबत लग्न करायला काहीही करू शकतो. आता आदित्य आणि प्रीतम यांचं ठ- ठरलेलं असतं की लवकरात लवकर हे सगळं काम उरकवायचं. इकडे आता प्रिया पारूला घेऊन आपल्या रूममध्ये जात असते, ती जिना चढत असते आणि तिकडनं आबासाहेब जिना उतरत असतात आणि ते त्यांच्याकडे बघतात दोघींकडे. प्रियाला विचारतात काय ग कुठे घेऊन चाललीस हिला? प्रिया म्हणते माझ्या खोलीत झोपण्यासाठी. आता आबासाहेब म्हणतात तुझ्या खोलीत? ती आता एकदम पारूचा हात सोडते. आबासाहेब म्हणतात तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही आहात ना? त्यावर आता पारू आणि प्रिया दोघेही म्हणतात नाही नाही. आबासाहेब म्हणतात म्हणजे नक्कीच तुम्ही काहीतरी लपवता. आता प्रिया आणि पारू दोघेही खूप घाबरायला लागतात, त्यांच्या चेहऱ्यावर ते साफ दिसत असतं आणि आबासाहेबांनाही डाऊट आलेला असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.